नमस्कार, आपण पाहत आहात मराठी वृत्तपत्र निर्भीड सम्राटचे यूट्यूब चॅनल Nirbhid Samrat न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.
मी सिद्धार्थ गाळे, आपण बघत आहात Nirbhid Samrat न्यूज. आज मी मातृतीर्थ सिंदखेड राजा बुलढाणा जिल्ह्यामधील जे सिंदखेड राजा मतदारसंघ या ठिकाणी आहे, सिंदखेड राजा या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे, या ठिकाणाहून समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने संविधान सन्मान रॅलीचे आयोजन केले होते. या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगणार आज या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये महिलांना काय अधिकार दिलेले आहे, त्यांचे काय कशा पद्धतीने या संविधानामुळे महिलांना हक्क अधिकार मिळेल ते पण आपण जाणणार आहे. सर्वप्रथम आपण भारतीय समता सैनिक दलाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. आपण काय सांगणार आहे? आपण आज संविधान सन्मान रॅली काढलेली आहे. संविधानाचे महत्त्व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे या संविधान लिहिण्यासाठी कशा पद्धतीने त्यांनी प्रयत्न केले आणि काय सांगणार त्या संदर्भामध्ये?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे संविधान लिहिण्यासाठी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस लागले आणि ह्या संविधानाकरता 3-4 प्रस्ताव आले, परंतु जोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्यांचा मजकूर सर्वांना समजला आणि पंडित जवाहरलाल नेहरू आणि यांनी सुद्धा हे संविधान मान्य केलं आणि 26 नोव्हेंबर 1949ला भारताला हे संविधान अर्पण केलं.
संविधान लिहिताना बाबासाहेबांना आलेले जे अडथळे आणि कशा पद्धतीने त्यांनी मेहनत घेतली?
बाबासाहेबांना संविधान लिहिताना अनेक अडचणी आल्या. इवन दो त्यांचं राजरत्न मुलगा जर वारला तरी पण त्यांना घरच्या दुःखाकरता जास्त टाईम न देता समाजाकरता, आपल्या समाजाकरता जास्त टाईम दिला आणि तळागाळातून त्यांनी त्यांच्यासोबतचे जे सदस्य होते ते काही कारणास्तव निघून गेले, परंतु एकट्या बाबासाहेबांना 2 वर्षे 11 महिने 18 दिवसात हे संविधान पूर्ण करून पंडित जवाहरलाल नेहरूंना अर्पण केलं.
काय सांगणार, संविधान जे बाबासाहेबांनी लिहिले ते सर्वसामान्य व सर्व घटकातील लोकांसाठी ही संविधान आहे. काय सांगणार लोकांना?
भारतीय बौद्ध महासभा, तालुका सिंदखेड राजा, तालुका अध्यक्ष मी रामभाऊ साळवे या नात्यानं आज 76वा आज संविधान दिवस साजरा मोठ्या थाटामाटामध्ये सिंदखेडा या नगरीमध्ये पार पडला आणि सर्व समता सैनिक दल, सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यांनी सर्वांनी तोलामोलाचं सहकार्य केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचे चार चार लेकरं गमावले, या भारताला संविधान दिलं एक रुपयाचा मोबदला न घेता. मात्र अनेक समाजातले लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेला मानत नाही, मात्र बाबासाहेब आंबेडकरांचीच लेकरं या संविधानाला मानतात. ही मोठी शोकांतिका आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे शिक्षणाच्या माध्यमातून तुम्हा आम्हालाच नव्हे, या भारताला या सर्व देशाच्या पेक्षा श्रेष्ठ आणि संविधान दिलं, त्या संविधानाचं पालन करणं प्रत्येकाचं काम आहे. आणि जोपर्यंत श्वास श्वास आहे तोपर्यंत समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी रक्ताचा सर्व थेंब न सांडता सर्व बाबासाहेबांच्या संविधानाचं पालन करेल, श्वासाश्वास आहे तोपर्यंत करेल. या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
नक्कीच या ठिकाणी आता ज्या पद्धतीने देशामध्ये वातावरण निर्मिती झालेल्या संविधानासंदर्भामध्ये या ठिकाणी आंबेडकरवादी हा संविधान वाचवण्यासाठी येतो, परंतु सर्व घटकातील लोकांनी या संविधान वाचवण्यासाठी व संविधानावरती जो घात होतो, लोकशाही वाचवण्यासाठी या संविधानाचे रक्षण केलं पाहिजे. आपण या ठिकाणी ज्या महिला आहेत समता सैनिक दलांच्या, या संविधानामध्ये महिलांना देखील पुरुषाप्रमाणेच तेवढे अधिकार दिलेले, काय त्यांचे
या ठिकाणी सिंदखेड राजा तालुका शाखेच्या वतीनं भारतीय संविधान सन्मान रॅली या ठिकाणी आयोजित केली आणि भारतीय संविधानाचं संरक्षण या ठिकाणी फक्त बौद्ध अनुयानच करावं का? कारण भारतीय संविधानाचे सर्व अधिकार या देशातील सर्व नागरिकांना संविधान रूपी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहाल केलेले आहेत. आणि स्त्रियांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर पहिले या देशामध्ये भारतीय संविधानाच्या अगोदर मनुस्मृती कायदा या ठिकाणी अस्तित्वात होता, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या मनुस्मृतीचं दहन करून या ठिकाणी या सर्व स्त्रियांना समान या ठिकाणी संविधानाच्या रूपाने एक समान अधिकार दिलेले आहे. म्हणून या सर्व स्त्रियावर सुद्धा बाबासाहेबांचे अनंत या ठिकाणी उपकार आहेत. म्हणून या देशातील सर्व स्त्रियांनी बाबासाहेबांचे उपकार त्या ठिकाणी जाणले पाहिजे आणि या देशातील सर्वच जे घटक आहेत, सर्वच OBC, minority, SC, ST, VJNT या सर्वांवर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये या ठिकाणी सर्वांची तरतूद करून या सर्वांना एक अधिकार दिलेले आहेत. म्हणून फक्त बौद्धांनीच नव्हे तर या देशातील सर्व पिछडा जातीतील लोकांनी संविधानाचं या ठिकाणी रक्षण केलं पाहिजे. संविधानाविषयी जागरूकता या ठिकाणी जपली पाहिजे. कारण जर संविधान या ठिकाणी धोक्यात आलं तर या देशातील सर्व बहुजन लोक यांचं त्या ठिकाणी हाल होतील, कारण अधिकार राहणार नाही. या देशामध्ये मनुवादी कायदे या ठिकाणी लागू होतील. म्हणून आम्ही सर्व भीम अनुयायी या संविधानाचं शेवटच्या श्वासापर्यंत या ठिकाणी रक्षण करत राहू अशी आपणास या ठिकाणी खात्री देतो.
व्यक्त केलेला आहे. संविधान ही संपूर्ण देशातील सर्व घटकांसाठी कायदा आणि हा आपला राष्ट्रीय ग्रंथ समजला जातो. या ठिकाणी महिला असो, पुरुष असो, या कोणीही असो, या ठिकाणी सर्वांना समसमानप्रमाणे या ठिकाणी अधिकार आहेत. आणि या ठिकाणी अनुयायी, आंबेडकरी अनुयायी हा संविधानाच्या समर्थनाचा मैदानात दिसतो. या ठिकाणी ही शोकांतिका आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी संविधान लिहिलेली, त्या संविधानाला वाचवण्यासाठी फक्त संविधानावर कुठल्याही आक्षेप झाला त्यावेळेस आंबेडकरी अनुयायी रस्त्यावर उतरतो. ही सर्वांची जबाबदारी आहे, सर्व घटकातील लोकांची जबाबदारी आहे की संविधानाविरोध आदर असला पाहिजे व आज संविधान सन्मान दिन आहे. या ठिकाणी फक्त या ठिकाणी आपल्याला आंबेडकरी अनुयायीच आपल्याला या ठिकाणी रॅली काढताना दिसत आहे. कॅमेरामॅन चंद्रकांत सोबत सिद्धार्थ काळे, सिंदखेड राजा.